झारखंड आणि इतर राज्यांच्या नक्सलग्रस्त भागात लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा संपला यासाठी झारखंडमधील हजारीबाग जिल्ह्यात नक्सलग्रस्त भागात गोवा सशस्त्र पोलिसांच्या सुमारे दहा तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या या निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी एसपी नरेश मडगावकर पी आय एल्वीस बारबोस पी आय विद्यानंद पवार तसंच इतर नऊशे पोलीस कर्मचारी त्यांचे कर्तव्य बजावत आहेत गोवा सशस्त्र पोलीस आणि स्थानिक पोलीस यांच्या संयुक्त प्रयत्नानं या भागात कोणतीही मोठी घटना न होता निवडणूक शांततेत पार पडली देवी लहिराईबद्दल टिप्पणी केल्यानं श्रेया धारगळकर आणि स्विडेल रॉड्रिगीज यांना अटक करण्याची मागणी करत पोलीस स्थानकावर भाविक जमा झाले दोन्ही महिलांनी केलेल्या टिप्पणीमुळे धोंड समाजाच्या भावना दुखावल्या असल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली आणि राईट ना तुमची किती मागणी असतात किंवा राईट ना मागणी असतात ते ही जे वाईट उलयला पण आमच्या देवी बद्दल ते आम्ही टॉलरेट करचे ना ती आमका आयच्या आयच जाय आम्ही सोडचे ना चुकी केल्या ती मानून घ्या कोणी येत आहे ती कोणी पोल्युशन म्हटलं न आणि ते आणि त्याका शहरात किती म्हटलं न ते त्यांनी त्याका खबर आहे किती म्हटलं ते ते त्यांना सपोर्ट करता कोणा त्याका अजून खबर ना ते गोयकर का घाटी घाटी का गोयकर पहिली जाणार त्याका विचार त्याका ते हे आता लाकडा तुम्ही हे नान जेवण रात आले त्यांना पोल्युशन जाय नसले आता तुम्हाला गॅस म्हणजे प्रॉब्लेम झाला आणि इतके हे स्क्रेप जाता त्यांना पोल्युशन लाकडा ही सगळ्यांची तो हमखणा वयता ಸಣ್ಣ ಬಿಜೇಲೆ ಪುರೀ ಮಾಡಗ ತಡಿ ಪಾರ तसं ह्या चेडू आखून आपल्या घरात दूर त्याला ट्रेनिंग करत त्या कल्चर शिकोवक जात धर्म म्हणजे किती शिकोवक जाय सगळ्या धर्मांक रिस्पेक्ट दिवस हे शिकोवक जात या चेडूक आणि मागीर त्या चेडूक हे करपचे की बाहेर सो आता जर ते मायनर ना अरेस्ट जाऊकच जाय न्हू ते चेडू तुका पहिली सांगा सर अरेस्ट त्या केले ना ते हा हाडून पासून लॉ एंड ऑर्डर हातीन घेऊची पडली

आम्ही नको किया ते पण सांगले महिनरपासून एरेस्ट करू मेळा जोपर्यंत या पोलीस नावले एश्स मिळाला त्यांचे अश्युरं दिला अश्युरन्स दिवस सांगला करता म्हणून पण जो जो पर्यंत घडामोडी घडना आणि स्वतः अक्षय दोळ्यांनी पळणार की ह्या गजाली घडल्या म्हणून तोपर्यंत आम्ही हंगून वचना जे सगळे शिरगावांनी आणि इतर एरियेतल्या जे भावी गेले त्यांचा डिमांड असं की जे एक एफ आय आर केलेली आम्ही तिथून तेथून अरेस्ट मागतात त्यानंतर आम्ही त्यांना सांगले तिथून आम्ही ऑलरेडी पनिशमेंट जे लेस देन सेवन इयर्स असल्या कारण फोटी वन ही नोटीस दिलेली आसा तिका आणि फोटी वन नोटीस दिल्यानंतर जर अरेस्ट करपाची गरज पडटा तर कोर्टाचे पर्मिशन वील रायट टू द कॉर्ट फुडले फर हा इन्व्हेस्टिगेशन चालू असा कोर्टा आमी बरयतले आज आणि ज्या प्रमाणे डायरेक्शन आता त्याप्रमाणे फुले इन्व्हेस्टिगेशन चालू सर ते गॅदर झालं क्रावडाचो त्यांचा डिमांड की इमिजिएट अरेस्ट मागणार पंप अटेंडंटला मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी पीडब्ल्यूडी कामगारांनी फोंडा पोलीस स्थानकावर धडक दिली पाणी सोडत नसल्याच्या कारणावरून शांतीनगर येथील काही स्थानिकांनी पीडित पंप चालक विष्णू गावकर यांना मारहाण केली असल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे

म्हणजे मेडिकल करपाक लागोन का आगा। आज गेल्लो तो आताच आयला तो मेडिकल आता जो रिपोर्ट मेळना पूण स्टील तो म्हणटा आपल्याक काल मारले त्याचे त्रास जाता म्हणजे ताका मारपाचे न्ही तेंची कंप्लेंट दिवप उदक जाल्यार असो कंप्लेंट दिवप ना कित्याक तेजे लास्ट वीस वर्सां तो थंय काम करता आनी आजून पर्यंत तेजेर एकदांय कंप्लेंट येवना की उदकाक लागून तेजेर आजून पर्यंत कंप्लेंट येवना आनी सडनली तो आयलो जो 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 कल्प्रीट मारलो जो आसा तो आयलो आणि त्या बाहेर भारतो थं ऑन ड्युटी आशिल् आणि त्यांनी बाहेर आपण आणि मारला त्यांच्यानी आता आमच्या सांगणं एकच किती जे हे सगळे काम करतात ते सगळे लोकां खात काम करतात आणि तो पर्सनली त्याचे उदकून दिवस दिव शकना न्ही टाकेन तो त्याच्या घराकडच्या उदक हाडून टाकय घालून लोकांनी काम करता नी जर मिस्टेक झाली असा जर त्यांनी डिव्हिजन जो त्याचा एई असा वॉटेवर जे स्टाफ असा त्यांच्याकडे त्यांनी कंप्लेन दिवची आशिल्ली पण त्यांनी ती कंप्लेन बी काय देताना सरळ भायर भाय आणि त्याच्या गोला धरला मार्ग ते वक्ल सुद्धा तेव्हा फुटलेले असा आणि काल तो लेट ज्ल्या कारणात मेडिकल आणि आता तो सकाळी मेडिकल करून आलेलं असा आम्ही पोलीस स्टेशनचे कंप्लेन बीन येईन ऑलरेडी फाईल केली असा आम्ही ते ओगी वचपानं एक्किस्टाओगी राहतो असं मारून आज आमके मारतलो आणि तो मारून लिपोन असा त्या पोलिसांना खबर खास त्याने हाडपता त्याचा आणि आम्ही ये येई येऊ हो सी एमात ओगी रावना आम्ही आज घरी ना जर आम्ही आज बंद करताना स्ट्राईक हा असताल आणि फालसुद्धा मेळणा फाले पुढच्या स्ट्रायकर बंद दोरता दोनतले